यंदा 13 ते 16 जानेवारी दरम्यान ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांची यात्रा होणार आहे. यात्रेदरम्यान परंपरागत धार्मिक पद्धतीने विधी पार पाडल्या जाणार आहेत. शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेदरम्यान नंदी ध्वजांची मिरवणूक मोठ्या थाटामाटात काढली जाते. दरम्यान महापालिका पोलीस अधिकारी आणि मानकरी यांनी आज शुक्रवारी नंदीध्वज मार्गाची संयुक्त पाहणी केली. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक पोलीस आयुक्त संतोष गायकवाड, तोरडमल, पोलीस निरीक्षक देशमुख, मोगल, राऊत, महापालिकेच्या नगर अभियंता सारिका अकुलवार, यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू, धनेश हिरेहब्बू, यात्रा कमिटीचे सदस्य विकास हिरेहब्बू, राजावाले, पिंटूस्वामी, गंगाधर कल्याणकर, प्रथमेश थोबडे आदी उपस्थित होते. श्री सिद्धेश्वर यात्रा निर्विघ्नपणे पार पाडावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात येत असून यात्रेदरम्यान वाहतुकीचा मार्ग आणि पोलीस बंदोबस्त याचे नियोजन करण्यात येत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त संतोष गायकवाड यांनी दिली. प्रारंभी बाळीवेस येथील हिरेहब्बू यांच्या वाड्यात उपस्थित मान्यवरांचा सत्कार हिरेहब्बू परिवाराकडून करण्यात आला. यावेळी सिद्धेश्वर पंच कमिटीचे पदाधिकारी, महापालिका अधिकारी, पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
मी जातोय, मी जाऊन येतो.
यंदाच्या वर्षी आपल्या सोलापूर शहरामध्ये ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांच्या महायात्रेचं नियोजन आहे. त्या नियोजनामध्ये आज त्या यात्रेचे प्रमुख मानकरी श्री राजशेखर हिरेहब्बू व त्यांची सर्व टीम आज आपण या नंदीध्वज मिरवणूक मार्गाची पाहणी करण्याकरता मल्लिकार्जुन मंदिर येथील हब्बूरायाच्या वाड्यापासून निघालेलो आहोत. आज गेल्या 15 दिवसापासून महापालिकेच्या माध्यमातून या रूटची पाहणी झालेली आहे आणि या रूटवर ज्या ज्या काही अडचणी आहेत नंदीध्वज मिरवणुकाच्या अनुषंगाने, त्या अडचणीच्या बाबतीत महापालिकेने अगोदरच काम हाती घेण्यात आलेलं आहे. तथापि आजच्या पाहणीमध्ये ज्या काही सूचना यांच्याकडून प्राप्त होतील मानकरीच्या माध्यमातून, त्या सूचनाचं आपण महापालिकेकडून तंतोतंत पालन करून कुठेही मिरवणुकीला अडथळा होणार नाही या दृष्टिकोनातून महापालिकेची तयारी करण्यात येईल.
आज आपण पाहणी करतोय, हा ॲक्च्युली दुसरा सर्वे आहे आणि शेवटचा सर्वे आहे, जेणेकरून वाहतुकीस कुठल्या प्रकारचा अडथळा असेल तर सिक्युरिटी पॉईंट ऑफ व्ह्यू काय, कुठे आपल्याला सिक्युरिटी वाढवायची, कुठे बॅरिकेड्स लावायचे, गर्दीच्या अनुषंगानं कुठे जास्त प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता आहे, त्या अनुषंगाने आपण आज पाहणी करत आहोत.
प्रत्यक्ष बंदोबस्ताला कधीपासून सुरुवात होईल?
प्रत्यक्ष बंदोबस्ताला साधारण आपण आता 11 तारखेपासून ही सुरुवात होणार आहे, तर 10 तारखेपासून आपण साधारण बंदोबस्त लावून घेतो. Thank you.
निर्विघ्न.
आज रोजी
होणाऱ्या ग्रामदैवत सिद्ध शिवयोगी सिद्धरामची यात्रा उद्या 13/1/2024 पासून सुरू आहे. तत्पूर्वी आज रूट मार्च सुरू झालेला आहे. यामध्ये महापालिकेचे उपायुक्त कारंजे साहेब आहेत, पोलीस अधिकारी आपलं गायकवाड साहेब, तोडरमल साहेब, सर्व PI साहेब आहेत. आणि आज आम्ही सर्व 68 लिंक फिरून कुठं कुठं काय काय प्रॉब्लेम आहे तो सर्व नोंद घेऊन महापालिकेने आपलं पोलीस खात्यात देऊन येणेकरून 4 दिवस कुठलाही आपलं कुठेही अडथळा येऊ नये हे करायचा आमचा प्रयत्न आहे. हे करून काय करून यात्रा निर्विघ्नपणे आपण सगळे मिळून पार पडू, एवढीच मी सगळ्यात नम्र विनंती आहे.